अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा अंतिम आठवडा सुरू आहे. आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी विक्रमसिंह पाचपुते. सर, काय सांगाल, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा अंतिम आठवडा आहे. आज संविधानावर या सभागृहामध्ये चर्चा झाली, तुम्ही त्या चर्चेमध्ये सहभागी झाला. एकूणच या सगळ्या अनुभवाविषयी काय सांगाल?
नाही, उत्तम अनुभव होता. नव्या गोष्टी शिकायला मिळाल्या. माझं हे आत्ताशी दुसरं अधिवेशन आहे, त्यामुळे आणखी अजून खूप अधिवेशन व्हायचे आहेत.
हं,
प्रत्येक दिवस हा शिकण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला महत्त्वाचा होता आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या.
हं.
आयु आयुध कसे वापरले पाहिजेत हाही या स विधानसभेच्या माध्यमातून, ह्या सेशनच्या माध्यमातून काही गोष्टी शिकायला मिळाल्या.
अ, आज अ, तुम्ही तुमचे अ, वडील त्यांच्यासमोर सभागृहामध्ये आला, त्यांनी अनेक वर्ष मंत्री म्हणून अ, काम पाहिलेलं आहे. त्यांच्यासोबत तुम्ही या सभागृहामध्ये विधानभवनामध्ये आलेला, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय भावना होती?
सगळ्यात महत्त्वाचं, एकोणीसशे ऐंशी साली माझे वडील पहिल्यांदा सभागृहात आले. म्हणजे पंचेचाळीस वर्षापासून या सभागृहात ते येत होते.
हं, हं, हं,
तर त्यांचे अनेक मित्र किंवा त्यांचे सहकारी या सभागृहात नक्कीच आहेत आणि असा एकही दिवस जात नव्हता की त्यांची आठवण निघत नव्हती इतरांच्या तोंडून.
हं,
त्यामुळे मी ज्यावेळेस गावी गेलो त्यावेळेस त्यांना सांगितलं की प्रत्येकजण तुमची आठवण करतो.
हं,
त्यामुळे मी इथं सगळ्यांना भेटायला येतो आणि आज ते त्यांच्या सगळ्या जुन्या सहकाऱ्यांना भेटायला आले.
हं,
त्यामुळे माझ्या मनात काय होतं त्यापेक्षा त्यांच्या सहकाऱ्यांना ज्यावेळेस दादांना भेटले त्यावेळेस त्यांचा आनंद हा खूप वेगळा होता. म्हणजे अनेक जणांना ते दादा गुरु राहिलेले आहेत, काही जणांना तर राजकारणात वडिलांनी आणलंय, तर त्यांनी सुद्धा आल्या आल्या एक जसं गुरुचे पदस्पर्श करतो आपण तसं अनेकांनी नमस्कार घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला.
हं, हं,
त्यामुळे तो माझ्यासाठी तेवढाच अभिमानाचा दिवस होता की आपल्या वडिलांचं इतकं मोठं कर्तृत्व आहे, आता त्या कर्तृत्वाला कसं मॅच करायचं याचं एक आता माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज तयार झालेलं आहे नक्कीच.
हं.
पण त्यांचा मार्गदर्शन राहतं, त्या मार्गदर्शनाचा फायदाही मला होतोय आणि तो भविष्यात होत राहील.
अ, दुसरं अधिवेशन सुरू आहे. जसं की तुम्ही बनावट पनीरचा मुद्दा अ, उचलला आणि नंतर लगेच सरकार शासनाने त्याच्यावर कारवाई केली. आज त्या संदर्भात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दालनात तुमची बैठक होती.
हो,
काय चर्चा झालं त्याविषयी काय?
नाही, मुळात हा मुद्दा खूप महत्त्वाचा होता आणि उपमुख्यमंत्र्यांचे मी विशेष आभार मानतो, त्यांनी ही बैठक घेतली आणि बैठक घेऊन नक्कीच याच्यावरती पुढच्या कारवाया करायला सांगितलेल्या आहेत.
हं, हं,
सगळ्यात महत्त्वाचं, जे रेस्टॉरंटमध्ये आपण आज पनीर पदार्थ खातो तर याच्यासाठी एफ डी आता लवकरच काही नॉर्म्स आणणार आहेत की तुम्हाला जे कोणी विक्रेता आहेत त्यांना त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख करावा लागणार आहे की हे पनीर आहे का ॲनालॉग चीज म्हणजे तेलाचे गोळे आहेत, हेच त्या ठिकाणी सांगावं लागणार आहे.
हं, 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 हं,
त्यामुळे हे जरी कळालं तर मला खात्री आहे की बरंचसं प्रमाण हे, कारण जनजागृती ही खूप महत्त्वाची आहे, ही जनजागृती झाली तर नक्कीच फरक जाणवू फरक पडेल.
हं, हं. तुम्ही अ, सरकारमधील आमदार आहात, सध्या विरोधी पक्ष नेता नाही आहात. कसं बघता हे अधिवेशन विरोधी पक्ष नेत्याशिवाय झालं, पुढचं अधिवेशन कसं होईल असं?
ते मला अनुभव नाही आहे या सगळ्याचा. अनुभव असता तर ते विरोधी पक्ष नेता असल्यावर काय होतं मी सांगू शकलो असतो. मी फक्त गॅलरीतनं अधिवेशन पाहिलंय, त्यामुळे नक्कीच मी योग्य माणूस नाही या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी.
हां, हां, हां.
अनुभव आला तर नक्कीच एखाद्या पुढच्या एक दोन अधिवेशनानंतर मी उत्तर देऊ शकतो या प्रश्नाचं.
अ, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.
हे होते विक्रमसिंह पाचपुते. मी गुणवंत दांगा, D R V news, Mumbai.